बल्लारपूर पट्टा वितरणात राज्यात अव्वल करण्याचा संकल्प आमदार सुधीर मुनगंटीवार. महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये पट्टे मिळावेत अशी नागरिकांची अपेक्षा असताना बल्लारपूरने सर्वात वेगाने पट्टे वितरणाची गती साधली आहे. हा अभिमानास्पद क्षण असल्याचे मत माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. कार्यकर्ते, पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांच्या समन्वयातून हा कार्यक्रम यशस्वीपणे राबविला जात असून बल्लारपूरला महाराष्ट्रात पट्टे वितरणाच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर आणण्याचा माझा संकल्प असल्याचे मत यावेळी आमदार मुनगंटीवार यांनी व्यक्त केले. शासकीय विश्रामगृह बल्लारपूर येथे अतिक्रमणधारकांना पट्टे वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी वनविकास महामंडळाचे अध्यक्ष चंदनसिंह चंदेल, भाजपा जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, नगर परिषदेचे मुख्य अधिकारी विशाल वाघ आदींची उपस्थिती होती.